Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर आता मला पूजा वगैरे करायची, आणखीन चहा प्यायचा आहे आणि उपवास पण आहे. आमचे मिस्टर पण आहे इथंच. आमचं पिल्लू पण झोपले, आंघोळ घातली तिला, तिनं पण झोपली. आता करायची मला पूजा आणि चहा. मोठा आंघोळ करा तुम्ही. तर तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नऊ दिवस आता मस्त दांडिया वगैरे खेळतील सगळेजण. आमच्या इथं आमच्या गल्लीत पण बसवणार आहे देवी. किती संध्याकाळी किती पाच सहा वाजता आणतात. इकडे बघ पिल्लू,
मावडे ए काबडी
तर दाजीकडे लक्ष आहे. आणखीन झोपले तर आणखीन झोपले तरच म्हणावं. कशी झोपला म्हणा आणखीन तुम्ही, माझी झोप झाली म्हणावं एक.
उठलास तू. बघा आमचा मग बिना मेकअपचा.
क्यूट दिसते काय पिल्लू माझं? लय क्यूट दिसते की शिमडू नाक नाही. कसं
काय बघता
टर्च
बावड्या का बावड्या मला बघतास
टर्च बघता आम्ही.
गो
करा बंद. चहा आले ना आता. अरे भंप्या ग बस रे बंपू. एवढ्या सामानासाठी एवढी मोठी पिशवी दिली बाबा.
पहिलं देत नव्हते पिशव्या, आता द्यायला लागलेत.
तिथं लिहिलं होतं कॅरी बॅग भेटणार नाही म्हणून.
हा हा
मला वाटलं ती भेटेल ती दुसरी, हा एकदम कपडेवाली असते ती. झालं तर बघ
मला वाटतं याचे सोळा रुपये ऍड झालेत काहीतरी. हा बहुतेक मला असं वाटतंय.
कशाची मग कशाला घेतली नाही घे नव्हतं ना मग घ्यायचं मिस्टर.
<laughs> काय माहिती नाही मला, तिथं ऑप्शन होतं वाटतं ते, त्याच्यामध्ये बिलामध्ये सोळा रुपये ऍड झाले ना म्हणून. हम्म ते काय
सांगू
असला ह्यो नव्हता मागवला, हेच होता.
साबुदाणा काही मीठ आहे काही बटाटे कसे भेटले?
साबुदाणा केलाय मी आता. तर आता घेतली मी साबुदाणा खिचडी खायला आणि सोबत काकडी. कालचं जे काम राहिलं होतं तर ते आज करायला. तर आम्ही दोघीनं पण कालचेच कपडे घातले सेम सेम है ना पिल्लू? आमचे मिस्टर पण येले, टू व्हीलर घेऊन जाणार आहेत कारण जवळ जायचे त्याच्यामुळे. चलायचं पिल्लू. तर अशी आहे आमच्या गल्लीतली देवी बसवलेली. पिल्लू कसं वाटायला पिल्लू तुला गाडीवर बसून टू व्हीलर वर? चिवताई बघ, जाऊ दे, चला. कुठे आला ग? चिवताई बघायला आला होता. चिवताई ये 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 म्हणा चिवताई ये ग माझ्याकडे चिवताई. यहीं पे कोण आहे ग इथं? तिचं लक्ष इकडंच आहे या ग्लासांकडे. कसं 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 होईल पिल्लू? ऐ तुझ्यासाठी नाही येते. नका मिस्टर राहू द्या, बस झालं, थोडस असते. पिल्लू इकडे बघ पिल्लू, चालायचं घरी आता? घरी चालायचे? हा घरी चालायचे का? घरी चालायचे का?
चला चला, मला घरी घेऊन चला तुम्ही.
हा घरी घेऊन चला आता, बस झालं फिरायचं. तर आता वाजले होते रात्रीचे साडे दहा आणि आता आलं होतं सुमितचं टी शर्ट जे की आम्ही मागवलं होतं आणि ते आता ओपन करायला लागलेत. रोड स्टरचं मागवलं होतं आणि ते सुमित एवढं एवढं दमानी ओपन करायला लागले तर एवढं म्हणजे नुसतं हळूहळू नुसतं हळूहळू कट करायला येत, नुसतं हळूहळू बाहेर काढायला लागलेत. कॅरीबॅगमधून बाहेर काढताना पण एकदा एकदम हळूहळू काढायला लागलेत. आणि मला वाटलं होतं की हे टी शर्ट जे आहे ते येणार नाही सुमितला, कारण की हाईटला जरा मला छोटं वाटत होतं. आणि नंतर घातल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित बसलं होतं. तर मी ते चेक करत होते हाईटला येईल का म्हणून. बाकी मला छोटंच वाटत होतं, येणार नाही असं मी <laughs> म्हणलं होतं आधीच, पण नंतर घातल्यास एकदम परफेक्ट बसलं होतं.
घातल्यास बघा एकदम व्यवस्थित बसलंय. आमच्या मिस्टरांनी आणि सुमितनी दोघांनी पण सेमच मागवले. आमच्या मिस्टरांना पण एक साईज जास्तच मोठी झाली होती, त्याच्यामुळे वापस केलं आणि नंतर एक साईज छोटी मागवली, पण ती आणखीन यायचं राहिले. दोघांनी पण सेम सेम कलरचेच घेतलेत आणि एकदम सेमच. तर आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता मला झोपायचे झोपायचे म्हणजे <laughs> झोपायचे म्हणजे मला पहिले व्हिडिओ एडिट करायचे आणि मग मग नंतर झोपायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये होतं एवढंच. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.